नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या कालच्या आवाहनानंतर बरेचसे कॉल येत आहेत आणि आता ते लाईनअप होणं गरजेचं आहे. मी जे आवाहन केलं होतं क्लाससाठी, महिला वर्गाला सक्षमीकरणाचं एक माध्यम मिळावं या हिशोबाने आपण ज्योतिष वर्ग सुरू करत आहोत. 7 जुलैचा ज्योतिष वर्ग हा पुढच्या आठवड्यापासून आपण सुरू करत आहोत. तुमच्या खूप एन्क्वायरीज आहेत आणि त्या सगळ्या सेटल करण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे, तर त्यामुळे या 7 जुलैला न करता आपण पुढच्या आठवड्यात हा वर्ग सुरू करतोय. तुमच्यापैकी बऱ्याच भगिनींनी असं विचारलं होतं की क्लासची फीज किती आहे आणि कालावधी किती आहे. तर साधारण 6 ते 7 महिन्यांचा हा कालावधी आहे आणि महिन्याला लगभग 1000 रुपये फी आहे. म्हणजे मंथली 1000 फी याप्रमाणे ते 6 महिने 7 महिने तुमचा अभ्यासक्रम चालेल. मात्र सूचना अशी आहे की हे जे अमाऊंट असते ही शक्यतो 2 किंवा पूर्ण एका भागात तुम्हाला भरावी लागते. त्याच्यानंतर जे तुमचं अर्निंग सुरू होतं ते म्हणजे कन्सल्टन्सी या माध्यमातून होतं. या क्लासमध्ये फेस रिडिंग, हस्तरेषा आणि कुंडली ज्योतिष या पद्धतीने आपण हा क्लास घेत असतो आणि या तिन्ही कोर्सला एक कंबाईनली त्याचा अभ्यासक्रम बनवून आपण तो तुम्हाला देत असतो. त्यामुळे तुम्ही फक्त ज्योतिषशास्त्र नाही शिकणार, तर तुम्ही हस्तरेषा आणि फेस रिडिंग या दोनही गोष्टी त्याच्यात इन्क्लूड शिकणार आहात. या पद्धतीने हा क्लास पुढे जाईल आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला आमच्या मदतीची गरज पडेल तेव्हा तेव्हा माझी टीम तुम्हाला सहकार्य करेल. एक व्यक्ती जेव्हा स्टुडंटपासून ते कन्सल्टन्सीपर्यंत जात नाही, जोपर्यंत तुम्हाला आमच्या हात धरण्याची गरज पडत नाही तोपर्यंत माझी टीम तुमच्यासोबत राहील, मी स्वतः तुमच्यासोबत राहील आणि अशा पद्धतीने तुम्ही क्लासला ॲडमिशन घेऊ शकता. हा आठवडाभराची जी काही प्रोसेस आहे ती त्वरित करा आणि ॲडमिशन घ्या. मी आणि माझी टीम तुमच्यासाठी सज्ज आहोत. धन्यवाद.